नमस्कार मंडळी, ज्याला वजन कमी करायचं आहे पण जास्त तेलाचं किंवा जास्त मसाल्याचं खायचं नाही आहे. मसाल्याने ॲक्च्युली वजन वाढत नाही, तेलाने वजन वाढते. तर अगदी कमी तेलामध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. त्यासाठी मी इथे तीन बाऊल आपले ओट्स घेतलेले आहेत, साधे ओट्स. बाऊल हा छोटा आहे, एक्झॅक्ट माप जर म्हटलं तर दीड वाटी एवढे ओट्स घेतलेले आहेत आपल्या घरातली वाटी. त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ टाकायचे आपल्याला. आता ह्याला ना ओट्सला भिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे त्याला आपल्याला पाणी मिक्स करून छान भिजत ठेवायचं आहे एक अर्धा तास. ओट्स छान भिजले जातात. तुम्हाला जर हे मिक्सरवर बारीक करायचं असेल तर तुम्ही मिक्सरवर पण बारीक करू शकता. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकलेली आहे, छान जिरेसुद्धा त्याच्यामध्ये बारीक करून टाकलेले आहे. तुमच्या घरात जे व्हेजिटेबल्स असतील, भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. तुमच्याकडे अजून भाज्या असतील तरी तुम्ही टाकू शकता, गाजर, शिमला मिरची वगैरे किंवा एखादी हिरवी पालेभाजी. आता याच्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले आपण जे घरी वापरतो ते टाकायचे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट मसालेदार आवडतं. इथं मी गरम मसाला आणि हळद टाकली आहे. कसुरी मेथीसुद्धा आपण क्रश करून टाकणार आहोत. एक विनंती आहे, तुम्ही जर Mom's Kitchen Joyवर नवीन असाल, आपला चॅनलसुद्धा नवीनच आहे, तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन चविष्ट अशा weight loss recipes किंवा हे तुम्ही मुलांना पण देऊ शकता टिफिनला. अशाच भरपूर रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तर नक्की जाऊन बघा. आता थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चव वाढावी आणि बाइंडिंगसाठी इथं आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पिठाने छान चवसुद्धा येणार आहे आणि ओट्स जो आहे तो सेपरेट आपल्याला पडणार नाही आहे, म्हणजे व्यवस्थित असं एकजीव असं आपलं धिरडं होणार आहे. आता आपण नॉर्मल जसं धिरडं बनवतो तसं आपल्याला धिरडं बनवायचं आहे, पण जास्त तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नाही आहे. तेल असेल, तूप असेल, थोडंसंच ग्रीस करायचं आहे. तेल आणि तुपामध्ये सेमच कॅलरीज असतात, फक्त तूप पचायला हलकं असतं, त्यामुळे इथं मी थोडंसं तूप वापरलेलं आहे. आता मी ह्या सिरीज तर स्टार्ट केलेल्या आहेत, माझ्या एक वीस पंचवीस weight loss recipes झालेल्या आहेत, पण आता मी झिरो ऑइल किंवा थोडंसं तूप वापरून ज्या रेसिपी स्टार्ट करणार आहे त्यासाठी आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता एकदम एकजीव असं पीठ होतं बेसन पिठामुळे. याचं आपल्याला छान धिरडं करून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही मिक्सरवर फिरवलं तर याचा डोसासुद्धा एकदम छान परफेक्ट कुरकुरीत होतो. मुलांच्या टिफिनसाठी किंवा वेट लॉससाठी हे एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आता ह्याला पचू जास्त वेळ द्यायचा आहे, कारण ओट्स थोडेसे पचायला जड असतात आणि वेळसुद्धा घेतात शिजण्यासाठी. तर आपल्याला हे व्यवस्थित झाकण ठेवून दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे खाताना आपली हिरवी पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी मुलांना देत असाल तर सॉस, दही किंवा आपण जरी खात असलो वेट लॉससाठी तर लो फॅट दही वापरायचं आहे आणि मस्त एन्जॉय करायचं आहे. दोन जरी घेतले चिले किंवा धिरडे तरी चालतात. इथे मी मुलीसाठी ताट भरलेलं आहे, तर नक्की.